खामगाव अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. मनसेचे खामगाव शहर अध्यक्ष आनंदभाऊ गायगोळ यांच्या वतीने महानगरपालिकेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन मागील काही दिवसापासून खामगाव शहरात नगर परिषदेसमोर सुरू आहे. शहरातील अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात आली होती. यामुळे बेरोजगार झालेल्या गोरगरीब अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, या मागणीसाठी 25 जुलै रोजी दुपारी 12 वाजेदरम्यान मनसेच्या वतीने नगरपालिकेसमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आल्याची माहिती तरुण महाराष्ट्राचे विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर यांनी दिली आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी खामगाव नगर परिषदेच्या वतीने खामगाव शहरातील जे गोरगरीब अतिक्रमणधारक बांधव आहेत, त्यांचे जे उपजीविकाचे जे साधन आहेत, दुकाने आहेत, त्यांच्या दुकानावर अक्षरशः बुलडोजर फिरून त्यांचे जे दुकानं आहेत ते तहस नहस केले होते आणि ते पूर्ण दुकानं तिथून काढून टाकलेले आहेत. आता अशा अतिक्रमणधारकांवर व त्यांच्या परिवारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आता त्यांना शासनाने पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, तसेच त्यांना किंवा त्यांना अल्प दरामध्ये गाळे दुकाने बनवून द्यावे, अशा मागणीकरिता आज आम्ही खामगाव नगर परिषदेच्या समोर एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करीत आहे. या आंदोलनाची अगर खामगाव नगरपालिकेने आणि शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर भविष्यात यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसे अतिक्रमणधारक बांधवांच्या सहकार्याने होणार आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.